मोबाईल सायलेंट असल्यामुळे माझ्या मोठ्या आईचे सकाळपासून दहा मिस कॉल पडले होते. तिचा फोन कधी येऊन गेला मला कळालंच नाही. आणि माझा ऑफिसमध्ये पहिला दिवस असल्यामुळे मी गोंधळून गेले होते, कारण मला उठायला खूप उशीर झाला होता. मी पी जीमध्ये राहत होते. मी माझं सगळं आवरून ऑफिसला निघाले आणि जाताना माझ्या मोठ्या आईला फोन केला, पण तिकडून हॅलो बोलण्याऐवजी, काय ग पोरी, तुला कॉल उचलायला काय झालंय होतं, तुला किती वेळा सांगितलं मोबाईल सायलेंटवर ठेवत जाऊ नकोस, आम्हाला इथे किती टेन्शन आलं होतं, तरी मी तुला सांगत होते काही गरज नाही जॉब वगैरे करण्याची, शहरातील माणसं चांगली नसतात आणि तुझं आता लग्नाचं वय झालं आहे, लग्न करून दिलं तर तूही मोकळी झाली असती आणि आम्हीही मोकळे झालो असतो. ती मला काहीच बोलून देत नव्हती. नंतर मी म्हणाले, अगं हो हो, श्वास घे, मला बोलू तर दे. तेव्हा कुठे ती शांत झाली. मी म्हणाले, अगं आई, मी इकडे व्यवस्थित आहे आणि मला माझ्या रूममध्ये भेटलेली मैत्रीण खूप चांगली आहे, ती सोबत असली की मला कशाचीही काळजी नाही, तू नको काळजी करू, मी राहीन इकडे नीट. चल ठेवते फोन, मला आज उठायला उशीर झाला आहे, आज माझ्या ऑफिसचा पहिला दिवस आहे, मी ऑफिस सुटल्यानंतर तुला कॉल करेल. असे म्हणून मी फोन कट केला. माझी मोठी आई म्हणजे माझी काकी. तिला लग्न झाल्यापासून एकही मूलबाळ झालं नाही, त्यामुळे ती मला आणि माझ्या लहान भावाला आपलं मूल मानते आणि आमची अगदी आईप्रमाणे काळजी घेते. इकडे मला सर खूप रागावतील उशीर झाला म्हणून. सगळा ऑफिस स्टाफ कसा असेल, मला सगळे टीम मेंबर्स मिसळून घेतील का, सर मला जे टास्क देईल ते पूर्ण करता येईल का, या सगळ्या प्रश्नामुळे माझ्या मनात खूप गोंधळ उडाला होता. त्या विचाराने मी कॅब बुक केली आणि ऑफिसमध्ये कधी पोचले कळालंच नाही. ऑफिसमध्ये गेल्यावर सगळे माझ्याकडे एकटक बघू लागले, कारण मी खूपच सुंदर दिसत होते. मी माझ्या पहिल्या दिवशीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करत होते तेव्हा दोन मुली माझ्यासमोरून जाताना म्हणाल्या, भेटला एक नवीन बकरा सरांना, आता ही काय करते काय माहिती, असे म्हणून त्या दोघी टेन्शनमध्ये दिसत होत्या. कदाचित त्यांना माझी काळजी वाटत असेल असं मला काही क्षणासाठी वाटलं. नंतर मी माझ्या डेस्कवर जाऊन बसले. आजचा पहिला दिवस असाच सगळ्यांची ओळख करण्यात गेला. ऑफिसचा स्टाफ मला खूप चांगला वाटला. सगळे एकमेकांना समजून घेत होते. हे सगळं वातावरण बघून मला खूप छान वाटलं. नंतर माझ्या मनात विचार आला की स्टाफ एवढा चांगला असेल तर या कंपनीचे मालक किती छान असतील, त्यांचा स्वभाव किती छान असेल. पहिला दिवस चांगला गेल्यामुळे मी खूप जास्त आनंदी होते. मग मी घरी आल्यावर माझ्या मोठ्या आईला कॉल करून दिवसभर झालेल्या सगळ्या घडामोडी सांगितल्या. तिला हे ऐकून जरा बरं वाटलं. नंतर दोन तीन दिवस असेच गेले.
नंतर मला एक काम देण्यात आले. माझ्या सिनियरने मला काम काय आहे, कसं असेल हे सगळं समजावून सांगितलं आणि मला आजची मीटिंग सरांसोबत तू करणार आहेस हे देखील सांगितलं. सरांची तशी ऑर्डर आहे हे तिने सांगितल्यावर मी खूप घाबरले, कारण मी पहिल्यांदाच कंपनीचे मालकांना फेस करणार होते आणि मला या गोष्टीचं देखील आश्चर्य वाटत होतं की दोन तीन दिवसातच मला सरांसोबत मीटिंग का करायला सांगितली आणि मला अजून कामाचा एक्सपिरियन्सही नव्हता, तरीही मला मॅनेजर आणि माझ्या सिनियरसोबत मीटिंग करायची होती. आणि जिने मला हे काम दिलं होतं तिने शेवटी हेही सांगितलं की रागिनी, सरांनी तुला एवढ्या लवकर का हे काम दिलं आहे हे आम्ही सगळे ओळखून आहोत, त्यामुळे माझा एक सल्ला आहे की तू सरांपासून थोडं लांबच राहा. आणि ती तिच्या कामासाठी निघून जाताना मला ऑल the best बोलून गेली. मी तिचं हे बोलणं ऐकून खूप हैराण झाले. मला काहीच समजत नव्हते की श्वेता असं का बोलली असेल. श्वेता ही दिसायला खूप सुंदर होती. नंतर मी दबक्या पावलाने कॅबिनमध्ये गेली आणि may I come in sir असं म्हणाले. आतून आवाज आला, yes come in please. हा आवाज बहुतेक सरांचा असणार असे मला वाटले आणि मी अजून जास्त घाबरले. नंतर मी आतमध्ये गेले तेव्हा सगळे माझ्याकडे एक टक बघू लागले. नंतर मी माझ्या चेअरवर जाऊन बसले आणि सगळेजण आपापला लॅपटॉप उघडू लागले. पण जसं मी आतमध्ये एंट्री केली तेव्हा आमचे सर माझ्याकडे एकटक बघत होते. तसेच ते अजूनही माझ्याकडे बघत आहेत असे मला वाटले. नंतर माझ्या शेजारच्या निकिताने सरांना आवाज दिला, साहिल सर आपण मीटिंग चालू करू असं बोलल्यावर ते भानावर आले. नंतर साहिल सरांनी मीटिंग चालू केली, पण त्यांची नजर फक्त माझ्याकडेच होती. त्यांची नजर एवढी खराब होती की मला मीटिंग कधी संपते आणि मी बाहेर कधी जाते असं झालं होतं. माझं लक्षही लागत नव्हतं. नंतर मीटिंग झाली आणि सगळे निघाले. मीही जात होते तेवढ्यात सरांनी मला थांबवले. मी माझ्या चेअरवर बसून राहिले, पण निकिता ही माझ्याकडे बघत निघाली. जणू काही ती मला रिलॅक्स राहा रागिनी, काही होणार नाही असा तिच्या डोळ्यांमध्ये स्पष्ट मेसेज दिसत होता. सगळे निघून गेल्यावर साहिल सर माझ्या चेअरसमोर येऊन टेबलावरती बसले. त्यांनी मला विचारले की तू कुठून आली आहेस? तेव्हा मी सांगितले की मी नाशिकची आहे. तेव्हा ते म्हणाले, नाशिक तर खूप छान ठिकाण आहे, दिवसात तिकडे फिरायला जायला खूप छान वाटतं. तेवढ्यात मी म्हणाले, सर तिकडे त्र्यंबकेश्वर मंदिरही आहे, तिकडे जाऊन या एकदा. तेव्हा सर माझा हात हातात घेऊन म्हणाले की तुझी कंपनी सोबत असेल तर मी कुठेही जायला तयार आहे.
आणि माझा हात कुरवाळू लागले. सर तसे का करतात हे मला काही समजत नव्हतं. माझ्या अंगावर काटा आला होता. मी खूप घाबरले होते. मी कसा तरी त्यांच्या हातातून हात सोडून काहीतरी कारण सांगून बाहेर आले. नंतर मला त्या रात्री झोपही लागली नाही, कारण मला रात्रभर निकिता आणि श्वेताने असं का सांगितलं होतं त्याचं कारण लक्षात आलं होतं. आता दुसरीकडे जॉब मिळवणं लगेच शक्य नव्हतं. दोन दिवस असेच गेले.
जेवण करायचे, जेवण करायचं.
दोन मिनिटं. एक दिवस ऑफिसमध्ये माझं लक्ष नसल्यामुळे मला दिलेले काम अपूर्ण राहिलं होतं आणि मला ते उद्याच सबमिट करायचं होतं. म्हणून मी उशिरापर्यंत ऑफिसमध्ये काम करत बसले होते. सगळे निघून गेले होते. नंतर साहिल सर आले आणि म्हणाले, रागिनी, तू अजून काम करत आहेस? तेव्हा मी त्यांना कारण सांगितलं. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे. नंतर मला एक कॉल आला. समोरची व्यक्ती म्हणाली, मॅडम, ट्रॅफिकमुळे तुमची कॅब कॅन्सल झाली. असे ऐकल्यावर मी त्यांच्यावर खूप चिडले. साहिल सर माझ्या डेस्क समोर उभे होते. त्यांनी मला कारण विचारले. तेव्हा मी जे आहे ते सांगितले. तेव्हा ते मला म्हणाले, मिस रागिनी, मी तुम्हाला सोडतो, चला. असं म्हणून त्यांनी खूप फोर्स केला. माझं एका शब्दानेही ऐकलं नाही. माझाही नाईलाज होता, कारण रात्र खूप झाली होती. मी ठीक आहे म्हणाले आणि माझं राहिलेलं काम कंप्लीट करून त्यांच्या कारमध्ये जाऊन बसले. तेव्हा मी त्यांच्या कारमध्ये पाठीमागच्या सीटवर बसले होते, पण त्यांनी मला पुढच्या सीटवर बसण्याची विनंती केली. मग मी पुढच्या सीटवर येऊन बसले. नंतर त्यांनी गाडी चालू केली आणि आम्ही निघालो. तेव्हा त्यांची अचानक गाडी बंद पडली. जिथे गाडी बंद पडली होती तिथे आसपास एकही घर नव्हते आणि त्या रोडला दिवसाही रहदारी खूप कमी असायची. एक दिवस मी त्या रोडने दिवसा आले होते, तेव्हा मला दिवस असूनही खूप भीती वाटली होती. ती जागा खूप सुनसान होती आणि आजूबाजूला एक नदी आणि स्मशानभूमी होती. मला खूप भीती वाटत होती आणि जवळपास एकही गॅरेज नव्हतं. मी सरांना म्हणाले, साहिल सर, मला खूप भीती वाटते, प्लीज तुम्ही लवकर गाडी चालू करा. पण ते म्हणाले, मिस रागिनी, मी खूप प्रयत्न केला पण गाडी चालू होत नाही. मला वाटतंय आपल्याला ही रात्र अशीच इथे घालवावी लागेल. तेव्हा मला खूप भीती वाटली आणि सर माझ्याशी जवळीक साधायला लागले. ते माझ्या खूप जवळ आले होते. एवढे जवळ आले होते की त्यांचा श्वास आणि त्यांच्या काळजाची धडधड मला सहज ऐकू येत होती. मला साहिल सरांचे हे वागणं अजिबात पटत नव्हतं. ते मला म्हणाले, मिस रागिनी, तुम्ही मला तुमचा मित्र मानता ना? मग मी असताना कशाला घाबरता? असे म्हणून त्याने माझ्या खांद्यावर हात टाकला. मला खूप अवघडल्यासारखं झालं होतं.
नंतर त्यांनी माझ्या गालावर एक जबरदस्तीने किस केला. मी त्यांना जोराने बाजू ढकलून खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात त्यांनी मला पकडले आणि माझ्यावर जबरदस्ती करू लागले. मी त्यांना विनवणी करत होते, पण ते खूप धिप्पाड असल्यामुळे मला आवरत नव्हते. त्या धकाधकीत माझे कपडे फाटले. मी कशीबशी त्यांच्या तावडीतून सुटून एका झाडामागे लपले. त्यांना रात्रीचा चष्म्याशिवाय दिसत नव्हतं, म्हणून बरं झालं, कारण मी त्यांचा चष्मा माझ्यासोबत घेऊन आले होते. त्यांनी मला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना मी सापडले नाही. ते गाडी चालू करून तिथून निघून गेले आणि आश्चर्य म्हणजे गाडी एका सेकंदात चालू झाली होती. आता मला साहिल सरांचं गाडी बंद पडली आहे हे सांगण्यामागचं कारण समजलं होतं. मी कशीतरी सकाळ होईपर्यंत माझ्या रूमपर्यंत पोचले आणि खोली बंद करून घेतली. मी दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेले नाही. दोन दिवस सुट्टी टाकली. तिसऱ्या दिवशीही मी गेले नाही. तेव्हा संध्याकाळच्या वेळेला मला साहिल सरांचा एक मॅसेज आला. तो मॅसेज वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. मला काय करावे काही समजत नव्हते. मला नाईलाजाने चौथ्या दिवशी ऑफिसला जावं लागलं, कारण तो मॅसेज तसा होता. चौथ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसमध्ये गेले तेव्हा माझं न येण्याचं कारण सगळे विचारू लागले, पण मी कोणाला काहीच सांगू शकत नव्हते. नंतर मीटिंगची वेळ झाली. आज सेमिनार मला द्यायचा होता आणि मी सेमिनार द्यायला लागले. तेव्हा साहिल सर माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने बघत होते. तेव्हा साहिल सर मला म्हणाले, मिसेस रागिनी, तुम्ही खूप दमलेल्या दिसता, तुम्ही सेमिनारसाठी तयार आहात ना? तेव्हा मी त्यांना म्हणाले, सर, तुम्ही दिलेला टास्क मी रात्रभर कंप्लीट करत होते, त्यामुळे माझी झोपही झाली नाही, पण आज मी सेमिनारची पूर्ण तयारी केली आहे. सर म्हणाले, ओके, चालू करा मग. नंतर मी सेमिनार चालू केला. तेव्हा समोर प्रोजेक्टवर जे होते ते पाहून साहिल सरांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर जे होतं ते बघून साहिल सरांचे होश उडाले होते. ते पटकन उठले आणि मला म्हणाले, मिस रागिनी, हे काय करताय? मग मी म्हणाले, सर, मी जे करते बरोबर करत आहेत, जरा सगळ्यांना समजू दे की तुमची काय किंमत आहे. कारण समोर प्रोजेक्टवर साहिल सरांनी रात्री मला मॅसेज पाठवल्याचा स्क्रीनशॉट होता आणि त्यामध्ये असे लिहिले होते की आज रात्री तू मला खुश केलं नाही तर मी तुला नोकरीवरून काढून टाकेल आणि तुमच्या रूममधून काढलेले फोटो सगळे सोशल मीडियावर शेअर करेल. हे बघून सगळे तिथे आलेले मोठे मोठे बिझनेसमॅन साहिल सरांकडे रागाने बघू लागले. तेव्हा मी साहिल सरांना म्हणाले, कोणते फोटो सर? जेव्हा त्या दिवशी मध्यरात्री आपली गाडी बंद पडली होती तेव्हा तुम्ही गाडी ठीक करण्यासाठी उतरला होता, तेव्हा तुमच्या फोनची रिंग वाजली, पण तुम्ही गाडी ठीक करण्यात व्यस्त होता.
म्हणून मी घेतला. तेव्हा मी तुमचा मोबाईल घेऊन तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही फोटो होते ते परमनंटली डिलीट केले होते आणि आता सर तुम्ही पूर्णपणे फसला आहात. तेव्हा सरांना काय बोलावे काही समजत नव्हते. त्यांनी माझ्यावर हात उचलला. तेवढ्यात श्वेता मॅम आणि निकिता समोर आल्या आणि मला म्हणाल्या, रागिनी, तू केलेस ते बरोबर केलेस. कितीतरी मुली यांच्या अत्याचाराला कंटाळल्या होत्या, पण नोकरी जाईल म्हणून कोणीही एक शब्दही काढत नव्हते. तेव्हा मी म्हणाले, सर, तुम्ही मला नोकरीवरून नका काढू, मीच आज तुमची कंपनी सोडत आहे. असे म्हणून ती रिझाईनचा पेपर त्यांच्या तोंडावर फेकला आणि माझ्याबरोबर त्या कंपनीमध्ये असलेल्या सगळ्या मुलींनी रिझाईन दिले आणि तिथे आलेल्या सगळ्या मोठमोठ्या बिझनेसमॅन लोकांनी साहिल सरांशी व्यवहार करायला नकार दिला. त्यांच्यासोबत केलेली सगळी डील कॅन्सल केली आणि आम्हा सर्व मुलींना त्यांच्या कंपनीमध्ये नोकरी दिली. अशा प्रकारे साहिल सरांची कंपनी बंद पडली आणि त्यांच्यावर कंपनीमध्ये मुलींवर अत्याचार करतात म्हणून पोलीस केस करण्यात आली.